हा प्रकल्प मुंबईतील वाढत्या वाहतूकचा ताण कमी करून वाहतूक व्यवस्थेला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देणारा एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे आणि या ऐतिहासिक क्षणाचे आपण सारेजण साक्षीदार आहोत. आज आपण हजारो वर्षांपूर्वी पासून सूर्याची उपासना करतो. सूर्य ही ऊर्जेची देवता, चराचरात ती संजीवनी भरते, चैतन्य देते. अगदी साध्या प्रेशर कुकर पासून ते अगदी अवकाशयानापर्यंत आपल्याला गरज असते ती ऊर्जेची. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक ठिकाणी विकासाचं चाक फिरवायचं असेल तर ती संधी, ती ऊर्जा, ताकद, चैतन्य, शक्ती.
Sir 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 Swati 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 madam.
यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पत्रकारांशी संवाद साधतील.
ए ए मित्रा, चला खाली नका, मग तुम्ही समजायला पाहिजे, त्यांना सांगा ना.
आजचा orange gate tunnel launching shaft आज आपण सुरू केलेला आहे आणि जी TBM आहे ती आपण लॉन्च केलेली आहे. आपल्याला कल्पना की जो आपला ईस्टर्न फ्रीवे आहे, या फ्रीवेवरनं आल्यानंतर नागरिकांना खूप फिरून जावं लागत होतं आणि विशेषतः सर्वाधिक ट्रॅफिक जॅम म्हणजे लोक ईस्टर्न सबर्ब्समधनं 20-25 मिनिटात अर्धा तास यायचे आणि त्यानंतर अर्धा पाऊण तास लोकांना अजून ट्रॅफिकचा सामना करावा लागत होता. त्याचसोबत आपण जो नवी मुंबईचा एअरपोर्ट तयार केला आहे त्याच्याकडे जाण्याकरता दक्षिण मुंबईतले लोक किंवा वेस्टर्न सबर्ब्सचे लोक यांच्याकरताही एक प्रकारे खूप लांबचा पल्ला त्याच्यामध्ये त्यांना गाठावा लागत होता आणि म्हणूनच हा जो काही ऑरेंज गेट टनेल आहे याची संकल्पना करण्यात आली आहे. मुळामध्ये या ठिकाणी पहिल्यांदा ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी एक फ्लायओव्हरची संकल्पना मांडण्यात आली होती. मात्र आम्ही हा निर्णय केला की हा फ्लायओव्हर या ठिकाणी करणं जवळपास अशक्य आहे, कारण त्याकरता जो ट्रॅफिक थांबवावा लागेल तो थांबवणं शक्य नाही. दुसरं, त्या फ्लायओव्हर करता जागा पण नाही. म्हणजे मोहम्मद अली रोडचा जो फ्लायओव्हर झाला त्याहीपेक्षा कंजेस्टेड अशा जागेत तो करावा लागला असता. आणि म्हणून ही ऑरेंज गेट टनेलची संकल्पना त्या ठिकाणी आपण मांडली आणि अतिशय महत्त्वाचा असा हा अर्बन टनेल असणार आहे की ज्याच्यामध्ये आपण ईस्टर्न फ्रीवेला कोस्टल रोडशी जोडतो आहोत. आणि हा जो टनेल आहे आपण विचार केला तर जवळपास 700 प्रॉपर्टीजच्या खालून चाललेला आहे. त्यातल्या अनेक 100 वर्ष जुन्या हेरिटेज प्रॉपर्टीज देखील आहेत. ईस्टर्न रेल्वे आणि सेंट्रल रेल्वे या दोन्हीच्या लाईन्स खालनं तो चाललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्याही खाली असलेली आपली जी मेट्रो 3 आहे अंडरग्राऊंड, त्याच्याही 50 मीटर खालून हा टनेल जाणार आहे. त्याच्यामुळे एक प्रकारे एक ज्याला इंजिनिअरिंग मार्वल म्हणतो अशा पद्धतीचं एक इंजिनिअरिंग मार्वल आपण तयार करतो आहोत. आणि त्याचसोबत याची जी सगळी लांबी आहे, दोन ट्विन बोगदे आहेत, हे ट्विन बोगदे मिळून ती सगळी मिळून 9 किलोमीटर येईल, पण तसे 3-3.5 किलोमीटरचा एक बोगदा हा असेल. आणि त्यातनं त्यांना सुरक्षिततेच्या दृष्टीने म्हणजे 2 lane plus 1 emergency lane अशा प्रकारची त्याची रचना असेल. मध्ये ते दोन्ही बोगदे जोडलेले असतील, जेणेकरून कुठल्या अडचणीच्या वेळी त्या ठिकाणी इव्हॅक्युएशन करता येईल. अतिशय चांगली त्या ठिकाणी सगळी जी काही सिस्टीम्स आहेत त्या सगळ्या सिस्टीम्स म्हणजे जी काही हवा वगैरे आली पाहिजे किंवा तिथलं वातावरण उत्तम राहिलं पाहिजे याकरताच्या आधुनिक सिस्टीम्स त्याच्यामध्ये असतील. आणि अत्याधुनिक IT AI enabled अशा प्रकारची ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम देखील याच्यामध्ये असेल. साधारणपणे डिसेंबर 28पर्यंत याचं काम पूर्ण करायचं संकल्पित करण्यात आलेलं आहे. पण आमचा आग्रह आहे की ते अजून 6 महिन्यापूर्वी संपलं पाहिजे. L&Tला हे काम मिळालेलं आहे. त्यांची पहिली टनेल बोरिंग मशीन ही आज आपण या ठिकाणी लॉन्च केली आहे. ती यापूर्वी देखील आपल्या ज्या कोस्टल रोडकरता मशीन वापरण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे त्याचा अनुभव आहे आणि मला असं वाटतं की अत्यंत वेगानं हे काम ते पूर्ण करतील. दुसरी जी मशीन आहे ती लवकरच येईल, दुसरे टनलचं त्या ठिकाणी बोरिंग सुरू होईल. त्यामुळे वेळेत हे काम पूर्ण करणं अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे. खरं म्हणजे मुंबईच्या ट्रॅफिककरता हा एक अत्यंत महत्त्वाचा एक टप्पा असणार आहे, कारण अगदी जे काही आपले वेस्टर्न सबर्ब्स आहेत तिथल्याही लोकांना न्यू मुंबई एअरपोर्टला जायला आता दोन मार्ग झालेले आहेत. एक ते लोक आपल्या वरळी टू शिवडी जो आपण एक ब्रिज करतोय, ओव्हरब्रिज, ज्याचं काम पुढच्या वर्षी पूर्ण होईल, त्याचाही उपयोग करतील आणि पुढच्या काळामध्ये कोस्टल रोडने येऊन या ऑरेंज गेट टनेलचाही ते उपयोग करू शकतील, जेणेकरून लवकरात लवकर अगदी कमीत कमी वेळात ते एअरपोर्टपर्यंत पोहोचू शकतील. आणि म्हणून मला असं वाटतं एक महत्त्वाचा टप्पा आज मुंबईच्या ट्रॅफिकच्या दृष्टीने आपण पूर्ण केलेला आहे. हजारो लोकांचे हजारो तास हे या ठिकाणी आपण वाचवणार आहोत आणि MMRDAने याच्यामध्ये जो पुढाकार घेतला त्याबद्दल मी MMRDAचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज हम लोगों ने ऑरेंज गेट टनल, इसका जो टनल बोरिंग मशीन है उसका लॉन्च किया हुआ है. हम सभी लोग जानते हैं कि मुंबई में ईस्टर्न फ्रीवे से जब व्यक्ति आता है तो आने के बाद उसको CSTM से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस से लेकर पूरा घूम कर जाना पड़ता है, बहुत ज़्यादा ट्रैफिक जाम होता है. किसी को अगर दक्षिण मुंबई से एयरपोर्ट जाना है, न्यू मुंबई एयरपोर्ट जाना है तो भी काफ़ी घूम के जाना पड़ता है. किसी को वेस्टर्न सबर्ब से जाना है तब भी कई अड़चने हैं. इसके मद्देनज़र ये तय किया गया कि जो हमारा ईस्टर्न फ्रीवे है उसको कोस्टल रोड से जोड़ने के लिए एक टनल तैयार किया जाए. ये जो टनल है एक इंजीनियरिंग मार्वल है. करीब 2 टनल मिलाकर ये 9 किलोमीटर का होगा, लेकिन सिंगल स्पैन 3 किलोमीटर का होगा. और इस टनल में ये करीब करीब 700 प्रॉपर्टीज़ के नीचे से जा रहा है. कई प्रॉपर्टीज़ इसमें की हेरिटेज प्रॉपर्टीज़ है. इसके साथ साथ दोनों जो सेंट्रल लाइन और वेस्टर्न लाइन है, ये दोनों लाइन्स के नीचे से जा रहा है और उससे भी नीचे से जो मेट्रो की लाइन 3 जाती है उसके भी 50 मीटर नीचे से ये जाएगा. तो एक प्रकार से अर्बन टनल्स का ये एक इंजीनियरिंग मार्वल हम लोग तैयार कर रहे हैं. ये दिसंबर 2028 तक पूरा होगा, लेकिन हमारा प्रयास है कि 6 महीने पहले इसको किस प्रकार से समाप्त किया जाए. L&T ने ये काम लिया हुआ है. इससे पहले L&T ने इसी प्रकार से जो हमारा कोस्टल रोड है उसका भी टनल तैयार किया हुआ है और सेम सट्टा है, तो उनको एक बड़ा अनुभव भी है. अभी दूसरी भी मशीन जल्दी ही लॉन्च होगी और मैं ऐसा मानता हूं कि इसके कारण वेस्टर्न सबर्ब्स के लोगों को भी अगर न्यू मुंबई एयरपोर्ट जाना है तो वर्ली शिवड़ी एक हम लोगों ने एलिवेटेड रोड दिया हुआ है और दूसरा ये जो कोस्टल रोड से लेकर ईस्टर्न फ्रीवे तक का रोड है, ये दोनों के कारण उनको फायदा होगा. और मुझे ऐसा लगता है कि मुंबई के ट्रैफिक को ईज करने के लिए इसका एक बहुत महत्वपूर्ण इस प्रकार से हम लोगों को फायदा होगा. तो मैं मुंबईकरों को इसके लिए बधाई देता हूं. MMRDA ने एक बहुत इसमें पहल की, इसलिए MMRDA को भी मैं बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं.
तर नाशिकच्या तपोवनमधली जी काही झाडं तोडणार येणार आहे, त्यासाठी अजितदादांनी देखील विरोध केलेला आहे, त्याच्या पद्धतीचं ट्विट देखील केलेलं आहे.
असं आहे की कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांकरता महत्त्वाचा आहे, त्याचवेळी पर्यावरणही महत्त्वाचं आहे, झाडंही महत्त्वाची आहेत. आणि मी असेन, शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा असतील, कोणाचंच हे मत नाही की अशा प्रकारची झाडं तोडली गेली पाहिजेत. मात्र याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावी लागेल, प्रयागराजचा कुंभमेळा ज्या ठिकाणी होतो तिथे 15,000 हेक्टर जागा आहे आणि आपला कुंभमेळा ज्या साधुग्रामला शतकानुशतकं होतोय तिथे फक्त 300-350 एकर जागा आहे. 15,000 हेक्टर आणि 350 एकर. आणि ही जी काही झाडं आहेत, आपण जर 2015-2016चा गुगल मॅप बघितला त्यातलं कुठलंच झाड आपल्याला दिसत नाही. ज्यावेळेस महाराष्ट्र सरकारने 50 कोटी वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेतला त्या काळात नाशिक महानगरपालिकेने विचार करून ही झाडं लावली, कारण ती रिकामी जागा होती. 12 वर्षात आपण एकदाच ती वापरतो. आता ज्यावेळी तिथे साधुग्रामचा विचार झाला त्यावेळी साधुग्राम तिथे तयार करता येत नाही, कारण डेन्स अशा प्रकारची झाडं झालेली आहेत आणि म्हणून आता हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आता त्या संदर्भात मार्ग काढून कमीत कमी त्यातली झाडं कशी आपल्याला कापता येतील किंवा कापूच नयेत, जी काही थोडी बहुत रिप्लांट करता येतील ती रिप्लांट करावी, जास्तीत जास्त झाडं वाचवावी, अजून काय अल्टरनेटिव्ह आहेत, अशा सगळ्या गोष्टीचा विचार आता त्या ठिकाणी चाललेला आहे. मला एवढंच वाटतं की विनाकारण या संदर्भात ॲक्टिव्हिझम करणं काही लोकांनी सुरू केलं आहे. काही लोक पर्यावरणवादी बनलेले आहेत, म्हणजे पर्यावरणवादी जे असतील त्यांच्याबद्दल मला फार त्यांच्याबद्दल आदर आहे, पण काही लोक राजकीय कारणाने देखील पर्यावरणवादी बनलेले आहेत. त्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की कुंभमेळा हा निसर्गाशी साधर्म्य साधणाराच आपल्या संस्कृतीचं एक प्रतीक आहे. त्यामुळे यातनं आम्ही अशा प्रकारचा मार्ग काढू की ज्यातनं निश्चितपणे पर्यावरणाचाही ऱ्हास होणार नाही. पण काही लोकांना असं वाटतंय की
केंद्रीय कृषी मंत्र्यांनी स्पष्ट केलं आहे की आतापर्यंत पावसामुळे झालेल्या नुकसानाचा अहवाल अद्यापही केंद्राला दिला नाहीये.
केंद्राकडे मदत मागितली नाही महाराष्ट्र सरकारने.
पुन्हा एकदा आपल्याला सांगतो की जी प्रश्नोत्तरं येतात ही 35 दिवस आधी सबमिट केलेली प्रश्नोत्तरं असतात. केंद्र सरकारने आपला त्या ठिकाणी जो काही अहवाल आहे तो केंद्राला गेलेला आहे. केंद्र सरकारने टीम देखील पाठवली, 2 वेळा टीम आपल्याकडे येऊन गेली, त्या टीमने त्या संदर्भातला अहवाल दाखल केलेला आहे आणि आता आपला अहवाल अंतिम टप्प्यात आहे. मात्र इन्फ्रास्ट्रक्चरचं जे नुकसान झालं त्या संदर्भात केंद्र सरकारने सांगितलं होतं की आमची टीम नंतर येईल, आधी कृषीची टीम येऊन जाईल. त्यामुळे इन्फ्रास्ट्रक्चरच्या संदर्भात जे काही नुकसान झालं आहे त्याची जी मदत आपल्याला घ्यायची आहे त्या संदर्भात त्यांची टीम अद्याप आलेली नाही, ती पुढच्या आठवड्यात अपेक्षित आहे. ती टीम आल्यानंतरच त्याचा अहवाल जाईल. कृषीच्या संदर्भातला आपला अहवाल गेलेला.
सर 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 हिंदी में, सर हिंदी में तपोवन को लेकर है कि जिस तरह से अजित सर सर सुनिए ना सर।
जाऊ दे रे.
सुबह 9 बजे मैं अपने।
बोगदा तयार होतोय आणि TBMचं आज लॉन्चिंग मुख्यमंत्री महोदयांनी केलं आहे. खऱ्या अर्थाने आपण अटल सेतूवरून आलो, ठाण्यावरून आलो, नव्या मुंबईवरून आलो की इकडे फ्रीवेच्या लँडिंगजवळ आपण सगळी ट्रॅफिक जाम व्हायची आणि त्यामुळे गेल्याच वर्षी झालेला अटल सेतू आणि प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं त्याचं उद्घाटन, ती ट्रॅफिक इकडे आता येते आणि त्यामुळे ही ट्रॅफिक या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह मुळे, या टनेलमुळे पूर्णपणे डिकंजेस्ट होईल आणि आपण Marine Drive, Churchgate, coastal road या सगळ्याकडे जाणारी जी वाहतूक आहे त्याला बराच वेळ लागायचा आणि ट्रॅफिक जाम व्हायची आणि त्यातून सगळ्या मुंबईकरांची सुटका होणार आहे. साऊथ मुंबईची देखील ट्रॅफिक कमी होईल आणि ईस्ट आणि वेस्ट हे एकमेकाला जोडलं जाईल, त्यामुळे हजारो लाखो मुंबईकरांना त्याचा दिलासा मिळेल. जसं मेट्रो 3 आपण केलं, मेट्रो 2A केलं, मेट्रो 7 केलं, एक एक टप्पा आपण पुढं जातो आहे आणि त्यामुळे देखील आणि ही खालून आपल्या जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हा सर्व प्रकल्प जो आहे अगदी मेट्रो 3च्या खालून पण जातो आहे, त्यामुळे हा अतिशय आधुनिक पद्धतीचा हा टनेल आहे आणि मला वाटतं आपला कोस्टलला हाच वापरला आणि ते काय त्याचं नाव मावळा होता, मावळा, आणि मावळा जेव्हा कामाला लागतो तेव्हा आपण पाहतो की कोस्टल रोड किती भराभरा झाला आणि या ठिकाणी देखील हा TBMचा जो मावळा आहे हा देखील या ठिकाणी हा 9 किलोमीटरचं जे टनेल आहे हा एकदम युद्ध पातळीवर, जसं मुख्यमंत्री म्हणाले की बिफोर टाईम 6 महिने अगोदर आम्ही अपेक्षा याची धरतोय. यामुळे पूर्णपणे वाहतूक कोंडी दूर होईल, पेट्रोल, डिझेल, CNG सगळं वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि लोकांना तिकडे कार्यालयात ऑफिसमध्ये जाताना देखील वेळ वाचेल, त्यांचा घरी जातानाही वेळ वाचेल आणि त्यामुळे एक वेळ वाचवणारा अतिशय मोठा प्रकल्प, महत्त्वाकांक्षी प्रकल्प आज सुरू होतोय. यामुळे मुंबईकडे देखील वेस्टर्न मुंबईकडे जाताना आणि नवी मुंबई एअरपोर्टकडे जाताना देखील याचा फायदा होईल आणि लोकांचा खूप वेळ वाचेल आणि त्यामुळे हा अतिशय महत्त्वाकांक्षी गेम चेंजर प्रकल्प म्हटलं तर वावगं ठरणार नाही. शेवटी आम्ही जे 3.5 वर्षामध्ये या मुंबईसाठी केलेले प्रकल्प आपल्या समोर आहे आणि आता हा देखील प्रकल्प आपल्या समोर आहे. त्यामुळे आता आमचा पाय ब्रेकवर नसतो, आमचा सतत पाय ॲक्सिलेटरवर असतो आणि म्हणून कामाच्या विकासाच्या ॲक्सिलेटर आम्ही दाबत असतो. यापूर्वी जसं मुख्यमंत्री म्हणाले की यापूर्वीच्या सरकारमध्ये सगळ्याच ब्रेक लावून ठेवला होता, तो ब्रेक आम्ही काढून टाकला आणि ॲक्सिलेटरवर पाय ठेवलेला आहे. त्यामुळे या मुंबईसाठी जे जे काही करायचं, ज्या विकासासाठी जे करायचं, ट्रॅफिक कमी करण्यासाठी जे करायचं, ईस्टर्नची ट्रॅफिक, वेस्टर्नची ट्रॅफिक, हे मुंबईकरांना मोठा जो काही त्रास आहे तो ट्रॅफिकचा आहे आणि त्यामधून या ठिकाणी आपण भूमिगत हा टनेल करतोय. त्यामुळे वरून ट्रॅफिक जाते आहे, फ्लायओव्हरवरून ट्रॅफिक जाते आहे. आता टनेलमधून देखील मुंबईकरांना आपल्याला प्रवास करता येईल. जसं आपण कोस्टलचाही टनेल पाहिला आणि आपण बीकेसीत देखील टनेलचा जे काही आम्ही प्रकल्प करतोय MMRDAच्या माध्यमातून, त्यामुळे आता जमिनी खालून देखील वाहतूक कोंडी दूर करण्याचा हा एक मोठा प्रकल्प, मोठा प्रयोग आहे. आणि म्हणून मी MMRDAचे सर्व अधिकारी आणि त्यांचे सर्व कर्मचारी, त्यांचे सर्व इंजिनियर्स आणि L&T या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. अतिशय उत्तम हा प्रकल्प हा सुरू होईल आणि एक मगाशी म्हटल्याप्रमाणे इंजिनिअरिंग मार्वल खऱ्या अर्थाने या प्रकल्पातून आपल्याला पाहायला मिळेल की मुंबईत देखील अशा प्रकारचे प्रकल्प जे आपण फक्त परदेशात पाहत होतो ते प्रकल्प मुंबईमध्ये होत आहेत, याचा सगळ्यांनाच आनंद आहे, आम्हालाही अभिमान आहे. आणि म्हणून मी यासाठी जे जे काही सर्व सहकार्य करतायत, ज्यांचं योगदान यामध्ये होणार आहे, या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन.